मॅडम, आज जे मोठी कारवाई आपल्या पोलीस स्टेशनला झालेली आहे, जे चोर धरले गेलेले आहे, त्याचं काय, कशा प्रकारचे गाड्या चोरीत होता आणि किती गाड्या त्याच्याकडून तुम्ही हस्तगत केलेल्या आहेत?
आपल्याकडे हर्सुल पोलीस स्टेशनला दिनांक 5/7/2024 रोजी एक मोटरसायकल चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. त्यात तपास चालू असताना आपल्याला एक फुटेज भेटले आणि गुप्त माहितीद्वारे पण एक माहिती भेटली की एक मोटरसायकल चोर चोरीची गाडी विकण्यासाठी हर्सुल टीला येत आहे. मग त्यात आपले DB पथक त्या ठिकाणी सापळा रचून बसले आणि त्याला मुद्देमालासह पकडले. तर यात त्याने आपल्याला एकूण 14 गाड्या दिलेल्या आहेत.
बरं, हे जे गाड्या नेमक्या पूर्ण औरंगाबाद शहरातले दिसते, MH 20 दिसतात, काही बाहेर जिल्ह्यातून पण त्यांनी चोरी केलेल्या आहे का, या शहरामध्ये चोरी केलेल्या आहे?
नाही, ह्या सगळ्या MH 20च गाड्या आहेत. त्यांनी हर्सुल टी, प्रोझोन मॉल आणि सिडको बस स्टँड या ठिकाणाहून गाड्या मास्टर की लावून चोरलेल्या आहेत.
बरं, जे चोर आहे त्यांनी काय छंद होता त्याचा, काय व्यवसाय होता चोरीचा, काय करतो ते नेमका चोर?
तो आरोपी तर हा BSc computer आहे आणि पगार कमी आणि घरची परिस्थिती पण बिकटीची असल्यामुळे त्यांनी हे मागील 3-4 महिन्यापासून चोरी करतो आणि त्याला 1-2 मैत्रिणी पण आहेत. मैत्रिणीवर खर्च करण्यासाठी त्यांनी 3-4 महिन्यापासून हा व्यवसाय सुरू केला.
बरं मॅडम, बरेच शहरामध्ये महानगरपालिकेचे पार्किंग आहे, काही शिक्षक लोक बाहेरगावी किंवा नोकऱ्या करणारे लोक पेट्रोल पंपावर इतर ठिकाणी जे गाड्या लावून चालल्या जातात पार्क करून, तेच गाड्या चोरीला जातात असं आमच्या निदर्शनात आलं. हे लोक पार्किंगमध्ये लावायला गरजेचं असतं, काय तुमचं याच्या मागं सांगणं आहे?
मला एक जनतेला आवाहन करता येईल की जिथे अधिकृत पार्किंग आहे महानगरपालिकेची, सिडको बस स्टँड आहे, प्रोझोन मॉल, म्हणजे जिथं अधिकृत पार्किंग आहे, ती पेड पार्किंग, त्या ठिकाणीच आपण गाड्या लावाव्यात, पार्क कराव्यात. इतर ठिकाणी पार्क केलं तर तिथं चोरी जाण्याची शक्यता जास्त आहे.
बरं, हे जे चोर धरले गेलं हा एकटाच होता का त्याच्या सोबत पूर्ण टीम आहे 2, 4, 8 लोकांची?
हा एकटाच आहे. हा मास्टर कीने गाडी अनलॉक करून तो इतर ठिकाणी लावणार, दुसऱ्या पार्किंगमध्ये किंवा कुठल्या तरी ठिकाणी, आणि समोरची जी आहे व्यक्ती ती तिथून घेऊन जाणार आणि ती विकणार. त्याच्या मग आणखीन 1-2 लोक आहेत.
त्याचा बाकीचे लोक चौकशी चालू कुठपर्यंत?
हो, त्यांचा तपास चालू आहे, त्यांचा शोध चालू आहे.
आरोपीचं नाव काय मॅडम?
आरोपीचं नाव आदित्य राजेंद्र मोहिते.
राहणार कुठलं आहे?
तो चेतनानगर हर्सुलचा. माझं नाव मी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनीता मिसाळ, हर्सुल पोलीस स्टेशन.